लय अंग दुखू व्हायलंय. एकदम कसामसा जीव होऊ लागलाय. थंडीही खूप वाटतेय. काहीतरी कर ना गं आये. जीव लपवून, झावर पांघरून अंथरुणावर तोंड वाकडंतिकडं करत कण्हत कुण्हत दिनू त्याच्या आईला म्हणाला. गावातील प्रत्येक व्यक्तीच्या वाटेतून थोडं थोडं दुःख पदरात घेऊन त्यांच्याशी झुंजत असताना जेवढ्या होत असतील तेवढ्या वेदनांनी तिचं अंतर्मन घायाळ गेले असेल. दुखत दिनूचं होतं, पण त्याच्यापेक्षा जास्त वेदना तिच्या आईला अप्रत्यक्षपणे होत होत्या. काळजी करू नकोस गं हं. मी हाय ना इथं. काही होत नाहीये बघ. जागू गेली तुझ्या बाला बोलवायला. आता येतीलच की तुला लगेच नेतीन दवाखान्यात. मग सारं ठीक होईन. अमृताने न्याहाळलेला तिचा हात ती हलक्याने त्याच्या कपाळावर फिरवत मनातल्या डंख मारणाऱ्या वेदनांना दाबून म्हणाली. तिचा स्पर्श आणि बोलण्यानं दिनू एक त्रास दाबून ठेवण्याचं औषध आपोआप भाषण करत होता. घराच्या बाहेर जरा डोकावले तर सुन्नाट वारा वाट भेटेल तिकडे धावत, विजेच्या डरकाळीच्या भीतीने पळ काढत कुठेही कसाही भाव घेत होता. ढगाने आपलं साम्राज्य पूर्ण आकाशभर पसरवलेलं पाहून झाडे गोंगाट करत बेभान होऊन डगमगू लागली. धरत्रीच्या भेटीसाठी व्याकुळ झालेलं मन भरून आल्यावर ढगांपासून थेंबांनी तोल सोडला. अशात तिने त्याचं दुःख पाहून स्वयंपाकही केला नव्हता. दिनूचे स्वागताइतकं प्रिय मातीचं घर गळत होतं. छतातून पाण्याचे थेंब निथरून ज्या ठिकाणी पडत होते तेथे त्याच्या आईने भांडे ठेवले होते. दिनूचे दुखणे अजून वाढले. त्याने आता राहवत नव्हते. तो जोराने ओरडत होता. एवढ्या तुफान पावसात काय करावे, कुठे जावे, कुणाला बोलवावे तिला काहीच सुचत नव्हतं. एरवी तिथे दिनूचे वडीलही घरी आलेले नव्हते. तिची छाती विमानाच्या गतीइतकी धडधड करत होती. पण करावे नेमकं काय हेच सुचत नव्हते. तिने शेजारची सुनंदाताईला आणि कमलाबाईला हाका मारून बोलावले. अहो सुनंदाताई, काहीतरी करा हो. माझं लेकरू बघा कसं येड्यावानी करू राह्यलंय. त्याचा बा नाही घरी. सकाळी तर बरा होता ना गं तो, मग अचानक कसं? अव मलाच काही समजत नाहीये बघा. काहीतरी करा. तुमचं लय उपकार होईल बघा. रडका चेहरा करत हृदय पिघळून गेलेल्या आवाजात दिनूची आई म्हणाली. सुनंदाताईंनी आणि कमलाबाईंनी त्याला हात लावत त्याचे अंग वैद्यासारखे तपासू लागले. हाताला गरम चटका लागत होता. बया, याच्या अंगावर पाणी उकळून जाईल इतका ताप हाय. आश्चर्याने कमलाबाई म्हणाली.
असं अचानक घडणं म्हणजे यामागे काहीतरी मोठं कारणच असायला हवं. विचारात पडल्यासारखं सुनंदाताई म्हणाली. म्हणजे? मला काही कळालं नाय. घाबरत्या आवाजात दिनूची आई श्वास रोखत म्हणाली. मला ते वाटतं बाई, याला कोणी करणी केली असावी. मलाबी तेच वाटतंय. छे छे, असं करणी-बिरणी काही नसतं. तुम्ही उगाच अंधश्रद्धेवर विश्वास करता. मी नाही मानत त्यातल्या गोष्टी. आता माझा धनी यामधी आहे. ते आल्यावर लगेच दवाखान्यात जाऊ आम्ही. मला जे वाटलं ते सांगितलंय बया मी. बाकी मग तू बघ. आणि ह्या दवाखान्यानं काय होतंय त्याला? नुसती ते डॉक्टरले पैसे खाया मागे असतात. माझं ऐक तर बरा व्हील. जा की त्या चमत्कारी बाबाकडे, सारं ठीक करीन तो. हुशारपणाने समज घालवत सुनंदाताई दिन्याच्या आईला म्हणाली. हा गं बाई, लय चमत्कारी हाय चमत्कारी बाबा. कमलाबाई तिचे मत मांडत म्हणाली. तेवढ्यात पावसाने ओलंचिंब होऊन काळजाला करप भरत दिनूचा बाप व बहीण आले. आतून त्यांचे तुटलेले आरशासारखे मन झालेले होते. तसाच त्याचा बाप खोटे धाडस करवत दिनूपाशी गेला. बाप समोर पाहताच दिनूला गहिवरून आलं. बा, बरं झालं तू आलास. लय कसंबसं होऊ राहिलंय मला. मला लय भीती वाटते बा. पोटातल्या आतड्या ताणत दिनू त्याच्या बाला म्हणाला. तू नगं चिंता करू लेका. तुझा बा आलाय आता. लगेच बरा होशील तू. तुटलेल्या आवाजात धीर देत दिनूचा बा दिनूला म्हणाला. तुम्ही लवकर हे कपडे बदलवा आणि घेऊन जा बरं ताबडतोब दवाखान्यात. दिनूची आई तिच्या पतीला म्हणाली. कोपऱ्यात जाऊन घाईघाईने दिनूच्या बाने कपडे बदलविले. दवाखाना म्हटला म्हणजे पैशाचा प्रश्न येतोच. चुल्यापाशी असलेल्या छोट्याशा साखरेच्या बरणीत दिनूच्या बाने डोकावून पाहिले तर त्यात मूठभर साखर आणि मुंग्यांशिवाय काहीच मिळालं नाही. अगं रुक्मे, यात पैसे नाहीत. दिनूचा बा नवलाईने दिनूच्या आईला म्हणाला. कुठं उरतील पैसे? घरात लागत नाही का काही? दिनूला काय झालंय काय माहीत? त्यानं रक्ताची उलटी केली. रुक्मा जोऱ्याने ओरडून रडू लागली. दिनूच्या बाच्या डोक्यावर चिंतेचा डोंगर कोसळला. पण मात्र गडीने हिंमत हरली नाही. दिनू अलगद हळूहळू उचलून पाठीशी साखरपोत्यासारखं घेतलं. बाहेर जीवघेणा पाऊस बेधुंद वाहत होता. इतक्या पावसात जाणं शक्य नव्हतं. जागूने तिच्याजवळ असलेली घोंगडी दिनूच्या अंगावर टाकली.
दिनूच्या बानं काहीही विचार न करता निघाला तसाच पायी पायी त्या सुनसान तुफानी वाटेकडे. त्याचं गाव येत खेड्यापाड्याचं मग तिथे कशाचा दवाखाना बिवाखाना? जावं लागतं चार कोसावर असलेल्या शहरात. अवं, इतक्या पावसात जाणं कसं शक्य आहे? तू काळजी करू नगस. पोलीस पाटलांच्या गाडीने जातो. पोलीस पाटलाचं घर जरी म्हटलं तरी ते त्याच्या घरापासून लांबच होतं. दिनूबामध्ये आलेलं ते धाडस ब्रह्मांडामधील सगळ्यात दुष्ट, बलशाली दैत्याला ही नाश करू शकलं असतं. कसेबसे ते पोलीस पाटलांच्या घरी पोचले. गावचा पोलीस पाटील पैशाने लई श्रीमंत होता. त्यानं दिनूची अवस्था बघितली आणि लगेच शहराकडे निघण्यासाठी चारचाकी गाडी काढली. जसजशी गाडी शहराच्या मार्गाने निघत होती तसतसं ह्या निसर्गाच्या अंगात घुसलेलं धुमाकूळ घालणारं चलिंतर शांत होत होते. पश्चिमेकडे क्षितिजाने सूर्याला पूर्णपणे गिळलेले असतानाचा हा प्रवास दिनूच्या बाला आतल्या अंतराला उदीसारखं खात होतं. शहर आले. खेडेगावातल्या गल्ल्या ह्या वेळेला मोकळ्या होऊन आराम करण्याच्या मार्गावर लागले असतात. मात्र ह्या शहरातील रस्त्यांच्या जीवाला काही चैन नाही. दिनूच्या बाची नजर रस्त्याच्या कडेला लावलेल्या त्या एका पाटीवर गेली. गाडी पुढं जात होती. मात्र त्यांची नजर त्या पाटीकडून दूर काही होत नव्हती. पाटी दिसेनाशी होताच दिनूचा बा विचारांच्या मैफिलीत गुंग होऊन काही खुराफती कल्पनेत अडकले. दवाखान्यात कसा आला ते मात्र त्यांना कळालंच नाही.